नाही आहे का? ही वस्तुस्थिती आहे की कवितेमध्ये कविता, लेख हा त्याचा पुरस्कार आहे, त्याच्यामध्ये त्याचं चारित्र्य आहे, त्याच्यामध्ये त्याचं चरित्र आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं अस्तित्व आहे. या गोष्टीकडे जर कवीने दुर्लक्ष केलं तर तो कवी राहत नाही ना. त्यांना समकालीन कवी कोणते आहेत अजिबात माहीत, त्यांना समकालीन कादंबरीकार कोण आहे अजिबात माहीत नाही. मग माझं मी चालतो, पण माझी कविता चांगली आहे, कोण म्हणलं असं? मीच म्हणालो. हे अशा प्रकारचा जो एक अत्यंत विकृत प्रकार चालू आहे तो चालू प्रकार आमच्याकडे काही मान्यता नाही आहे. एक लक्षात ठेवा, मी कुठेतरी गेलो होतो, तिथं म्हणजे ला एक जण माणूस उठला सर आणि त्याला पटकन सांगितलं की मी आमच्या ग्रामीण साहित्य संमेलनाचा अध्यक्ष. ते म्हणलं काय हरकत नाही, तुम्ही म्हणले. या अशा प्रकारचं जे प्रदूषण निर्माण झालेलं आहे ते प्रदूषण पहिल्यांदा सांगतो, आम्ही दोन चार जण या ठिकाणी आहोत, मान्य करा. या भामा परसवाडे, प्राध्यापक विलास वैद्य, अशोक अर्धापूरकर, कोणत्याच आम्हाला माहीत नाही कोणते कोणते पुरस्कार आहेत ते, कोण कोण पुरस्कार देणारे आहेत त्याची नावही माहीत नाहीत आपल्याला. फक्त एक मात्र जरूर आहे की आमचा एकही दिवस या साहित्याचा अभ्यासाशिवाय आम्ही पुढे जाऊ देत नाही. तुम्हाला काय गंमत वाटते, एक जर कोणी चॅलेंज स्वीकारणार असेल तर त्याला माझं म्हणणं आहे, वेळ थोडासा जास्त झालेला आहे म्हणून मला जास्त बोलायची गरज नाही आहे. एक पुतळ्यावर यांनी एक गोष्ट गंमत म्हणून सांगितलेली आहे की पुतळ्याच्या बोकांडी बसून गंड्या तोडाची दुकानं लावणारे आज आपल्यासमोर कित्येक लोक आहेत. त्यांची विचार करण्याची, त्यांचा पर्दाफाश करण्याची गरज आता आलेली आहे. आता शेवटी एक दोन मिनिटांमध्ये परसवाळे सरांचा काय परिचय आहे हे जर तुम्हाला सांगायचं झालं तर कयामतमध्ये कटलेला माझा हात, कयामतमध्ये कटलेला हात, कयामतमध्ये कटलेला हात कोणाचाही असू द्या तो माझा. आणि अश्रूंची भाषा करणारा ग्रंथ कोणत्याही जगातल्या भाषेत असू द्या तो माझा आहे. या ठिकाणी ही कविता एक फार मोठा अवकाश आपल्यासमोर उभं ठेवून जाते. हे कवीला लक्षात ठेवावं लागेल ना. आणि आमच्या बाजूला बसलेले माझे मित्र आहेत विलास वैद्य सर, त्यांची ही कविता फार गांभीर्याने घेतली पाहिजे. आणि कवी काय करतो, कल्पनेनं कुठे कवी असते का, कमाल झाली हा, मला कल्पनेनंच लिहितो सर, भरायला मारतो आणि लिहून टाकतो. काय जर कोणी लिहित असेल तो लिरिकलचा प्रश्न जरा वेगळा आणि मला ते लिरिकलचा जरा अभ्यास करावा, त्याच्याशिवाय त्याला ते जमणार नाही. तुम्ही सध्याच्या परिस्थितीत काय बघत आहात, समोर काय चाललेलं आहे, याला तुम्ही टिपणार की नाही की दुसरे टिपणार? आणि असं सगळ्या गोष्टी विलास वैद्यांच्या कवितेमध्ये आहेत. त्यांचे तीन चार कविता संग्रह फार चांगले आहेत आणि त्यांच्या एका कवितेची एक उल्लेख करून मी माझं भाषण संपवणार आहे. ती कविता अशी आहे मित्र हो, हा मांड हा पुतळ्याच्या छातीवर बसून, पुतळ्याच्या छातीवर बसून मांडायचे असतील गंड्या तोळ्याची दुकानं, तर शब्दांना घोळून घोळून उधळायची गरजच का? हा प्रश्न या कवीने इथे उपस्थित केलेला आहे. ओल्या लाकडाचा नुसता धुरच होत असेल, ओल्या लाकडाचा नुसता धुरच होत असेल, तशा या परिवर्तनाच्या भाषा काहीच कामाच्या नाही. हे लिहिण्यासाठी ताकद पाहिजे, हिंमत लागते, ती आमच्या कवींमध्ये आहे. तर कारण दोन महत्त्वाचे कवी राहिलेले आहेत आणि मला सं माझं.